तर पंचवटीचा संपूर्ण परिसर बघितलाय आणि आता आपल्याला जायचंय पांडव लेण्यांना. चला आता आपण चाललोय पंचवटीवरून पांडव लेण्या बघायला. तर चला आता जाऊया पांडव लेण्या बघायला. तर आता आलोय आपण पांडव लेणी येथे. बघा इथे वरती आणि हा परिसर मस्त आहे इथे, एकदम शांत. तर चला आता वरती जाऊया पांडव लेण्या बघायला. तर बघा पांडव लेण्यांना आलोय आणि पाऊस पण सुरू झालाय आताच. चला तर आता थोडा उघडलाय, चालू आहे पांडव लेण्यांना इकडे वरती. तर बघा असा रस्ता बनवलेला आहे पांडव लेण्यांना जाण्यासाठी. तर बघा आलोय आता एक 20-25 मिनिटाचा ट्रेक करून वरती आलोय आपण आता. तर बघा एवढ्या भारी पायऱ्यात तरी पण लय दम लागतोय चढायला. बघा आता आलोय आपण पांडव लेण्यांना. हे बघा इथं 25 रुपये पर पर्सन. तर बघा इथे पांडव लेणी आत आणि आतमध्ये गौतम बुद्धांची मूर्ती, ते बघायला जाऊया आपण आता.
मेरे पास बड़ा टॉवेल है, फिर वो भी गंदा हो जाएगा.
तर बघा आतमध्ये हा बघा गौतम बुद्धांची दगडावर कोरलेली मूर्ती.
तर बघा खूप सारे लेणे तिथे, इकडे वरती पण आहे बघा. तर इकडे खाली मस्तपैकी असा नाशिक सिटीचा व्ह्यू आहे. कुठून दिसतोय आज चांगला, कुठून का? तर जरा इकडे पुढे मस्तपैकी नाशिक सिटी दिसते वरतून. आणि बघा इथे वरती सुद्धा मस्तपैकी असा लेण्यात कोरलेल्या. इथे बघा गौतम बुद्ध, हे बघा दगडांमध्ये कोरलेल्या लेण्या, दगडांमध्ये या मूर्ती कोरलेल्या आहेत बघा मस्त. बघा इकडे पुढे मस्त दिसते एकदम, दगडांमध्ये एवढी नक्षी कोरलेली आहे बघा. बघा इथे तर खूपच भारी. काय नाही एवढंच आहे आतमध्ये. तर चला बघूया पुढे. कुंड पाण्याचं. तर इथलं जे कोरीव काम आहे ना एक नंबर आहे. खूप मोठमोठ्या लेण्या आहेत इथले पांडव लेण्या. नंबर पण दिलेत लेणींना. <laughs>
लय मोठं आहे बरं का, बरंच मोठं आहे नाशिक.
बघा मागे नाशिक सिटी एक नंबर.
तर इकडे खाली मस्तपैकी असा नाशिक शहराचा व्ह्यू दिसतोय. आणि ह्या पांडव लेण्या खूप म्हणजे खूप मोठा एरिया हा, संपता संपत नाही येत. हे बघा. तर बघा इथे एंडिंग पॉईंट होता हा इकडच्या लेण्यांचा. आणि अजून आपल्याला त्या बाजूच्या बघायचं, म्हणजे मेन गेटपासून आलो ना तर आपण इकडच्या बाजूच्या बघितलं, आता त्या बाजूच्या बघूया. तर बघा इथून आपण इकडे पुढे गेलतो आणि आता इकडच्या दुसऱ्या बाजूला जाऊया. इकडं आपण लेफ्ट साईडला गेलेलो आणि आता इकडे राईटला. बघा इथे पाण्याचे कुंड. तर बघा इकडचं पण भारी आहे तिकडच्या पेक्षा. चला तर बघा कसल्या लेण्या कोरलेल्या आहेत. आणि या कुंडामध्ये बघा जागोजागी कुंड पण आहेत पाण्याचे, पाण्याचे टाके आणि ह्या लेण्या. तर बघा या बाजूने नाशिक शहराचा व्ह्यू.
नाशिक पश्चिम आणि नाशिक पूर्व.
पूर्व नाही, हे पश्चिम, पूर्व हे कस काय पूर्व संपले काय रे इकडे?
चला पुढे चला.
तर बघा या बाजूने पण भारी आहे. इकडे जास्त सिटी नाहीये पण वरती आहे ना, चल ना थोडं. हो बघा इकडे डोंगरावर जाण्यासाठी बघा असे दोर लावलेले आहेत वरती.
आपण काय डोंगरावर जाणार नाही, कारण आपल्याला झालाय खूप उशीर, त्यामुळे आपल्याला जायचं घरी. तर बघा पूर्ण शहराचा नजारा भारी. बघा इकडे वरती पण आहे आणि तिथनं नाशिक शहराचा नजारा एक नंबर दिसतोय. तिकडे काय आपण जाणार नाही आता, आपण इथनंच रिटर्न आता खाली जाणार आहे. आणि जर वेळ भेटला तर Trinbakeswar ला पण जाणार आहे, तर तिकडचं पण एकदम काहीतरी थोडंफार दाखवेल तुम्हाला जर गेलो तर. चला तर चला जाऊया आता. जर Trinbakeswar ला गेलो तर तिकडे जाऊया, नाहीतर ब्लॉगची एंडिंग करूया. तर आता आलोय आपण Trinbakeswar ला. बघा इथंच रस्त्याच्या कडेला गाडी लावली आणि इकडे मंदिर आहे, जवळच आहे इथनं मंदिर वरती. तर तिकडे त्या पांडवलेने बघता बघता अंधार पडला, त्यामुळे इकडे उशीर झाला यायला आपल्याला. तर चला जाऊया आता वरती मंदिराकडे दर्शन घ्यायला. तर आता आलोय मंदिरापाशी आणि बघा हे मंदिराचा दरवाजा आहे आणि मंदिराच्या आतमध्ये खूप गर्दी आहे, जवळपास 2 तास लागतील, त्यामुळे आपण आता बाहेरूनच दर्शन घेणार आहे. तर बघा हे आतमध्ये मंदिर आहे आणि इकडनं जर डायरेक्ट एंट्री पाहिजे असेल ना तर 200 रुपये पास आहे आणि तिकडनं मग फ्रीमध्ये दर्शन आहे, पण तिकडे 2 ते 3 तास लागतील, त्यामुळे
कुंडाकडे जाऊ आता. कुंड आहे 5 मिनिटाच्या अंतरावर.
बघा. तर चला आपण इथनंच दर्शन घेतलंय आणि आता आपल्याला दुसरीकडे जायचंय कुंडाकडे. बघा इकडे गंगा गोदावरी मंदिर आणि आता इथेच कुंड आहे समोर वाटतं ना. हा बघा इथे कुंड, बघा किती मोठं कुंड आहे.
तर आता तीर्थ पण बघितलंय आणि खूप उशीर झालाय. आणि इथे Trinbakeswar मध्ये सुद्धा खूप काही बघायसारखे, पूर्ण एक दिवस जातो हे बघण्यासाठी. पण आता आम्ही घाईघाईमध्ये चाललोय आणि उशीर पण झालाय, त्यामुळे आता फक्त मंदिराचं पण बाहेरूनच दर्शन घेतलंय. आणि इकडे तीर्थ फक्त तीर्थ पण बाहेरूनच इथं बघितलं. तिथं पण मंदिर होती पण ते काय बघितलं नाही. तर चला आता घरी जाऊया. तर आता Trinbakeswar चं मंदिर बघून आपण आलो इथे एका टपरीवरती चहा प्यायला. तर चहा पिऊया आणि घरी निघूया. तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.